आज आपण काय शिकणार आहोत? Present continuous tense. Present continuous tense म्हणजे चालू वर्तमान काळ. प्रेझेंट कंटिन्यू म्हणजे चालू, टेन्स म्हणजे काळ. चालू वर्तमान काळातील वाक्य आज आपण पाहणार आहोत. पहा इथं, मी जात आहे. या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम द्यायचा आहे. मी कर्ता आहे नंबर एक, जात नंबर दोन, आहे नंबर तीन. कर्ता, कर्म, क्रियापद. मराठी वाक्यात कसं असतो? कर्ता, त्यानंतर कर्म असतो, त्यानंतर क्रियापद असतो. पण इंग्रजी वाक्यात एक नंबरला कर्ता घ्यायचा, कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचं, कर्म घ्यायचं नाही. कर्त्यानंतर क्रियापद येतो, म्हणजे इथं तीन नंबरला आहे. एक नंबरचं घेतलं की डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आणि राहिला नंबर दोन कर्म. एक, तीन, दोन याप्रमाणे या वाक्याचे शब्द घ्यायचे. मीला आय आणि आहेला एम. ए एम, एम म्हणजे आहे. एम हे सहाय्यकारी क्रियापद चालू वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी वापरतात. एम हे कोणत्याही कर्त्यासाठी येत नाही, फक्त स्वतःसाठी आहे. I am आणि जात, जीओ गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. पण चालू वर्तमान काळामध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. I am going, I am going म्हणजे मी जात आहे. मी येत आहे, मी नंबर एक, येत नंबर दोन, आहे नंबर तीन. एक, तीन, दोन याप्रमाणे घ्यायचं आहे. एक नंबरला कर्ता कोण आहे? मी आहे. मीला आय. आणि चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी एम. I am येणे, सीओ एम ई कम हे मूळ क्रियापद आहे. सीओ एम ई कम हे मूळ क्रियापद आहे. पण चालू वर्तमान काळामध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. पण इथं मूळ क्रियापदाला ई चा लोप होतो आणि इथं I N G येतो. C O M E I N G येत नाही, तर ई चा लोप होतो, C O M I N G येतो. I am coming. मी विचार करत आहे. मी नंबर एक, विचार करत नंबर दोन, आहे नंबर तीन. एक, तीन, दोन. तुम्ही हे पाठच करून ठेवा. कर्ता, क्रियापद, कर्म. मीला आय, आहेला एम, विचार करणे T H I N K think म्हणजे विचार करणे हे क्रियापदाचे मूळ रूप आहे, पहिले रूप आहे. पण इथं एम आलेला आहे म्हणजे मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. चालू काळामध्ये हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहेत, कारण आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ, विचार करत करत करण्याची क्रिया चालू आहे. तर नंतर आहे आहे म्हणजे चालू वर्तमान काळातील वाक्य. मी लिहित आहे, मी ला आय, आहे ला एम, लिहिणे W R I T E write म्हणजे लिहिणे हे मूळ क्रियापद आहे. पण W R I T I N G writing होणार आहे इथं, म्हणजे इथं ई चा लोप होतो. I am writing येणार आहे, हे येणार नाही, म्हणजे ई येणार नाही. डब्ल्यू आर आय टी आणि ई चा लोप होतो, I N G प्रत्यय लागतो. I am writing. मी वाट पाहत आहे, मी नंबर एक, वाट पाहत नंबर दोन, आहे नंबर तीन. मी ला आय, आहे ला एम, I या कर्त्यासाठी आहे साठी एम येतो. I am वाट पाहणे, W A I T wait म्हणजे वाट पाहणे हे मूळ क्रियापद आहे, पण इथं पाहण्याची क्रिया चालू आहे, चालू असल्यामुळं I N G प्रत्यय लागतो. एम आलं तर I N G प्रत्यय येणार. I am waiting. मी शिकवत आहे, मी ला आय, आहे ला एम, शिकवणे T E A C H teach म्हणजे शिकवणे हे मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे पहिले रूप शिकवत, शिकवण्याची क्रिया चालू आहे म्हणजे हे मूळ क्रियापदाला इथं I N G प्रत्यय लागणार आहे. I am teach येणार नाही, I am teaching, I am teaching. मी शिकत आहे, मी ऐकत आहे. सर्व वाक्ये चालू वर्तमान काळातीलच आहेत. कशावरून ओळखायचं तर शिकत, त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळ आहे. हा शब्द वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. त नंतर आहे म्हणजे चालू वर्तमान काळातील, म्हणजे क्रिया सध्या चालू आहे. मी आता शिकवत आहे, तुम्ही ऐकत आहात, ही क्रिया चालू आहे, चालू वर्तमान काळातील वाक्य. मी शिकत आहे, मी ला आय, आहे ला एम, शिकणे L E A R N learn म्हणजे शिकणे हे मूळ क्रियापद आहे. लर्न म्हणजे शिकणे, पण इथं एम आलेला आहे, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार, कारण चालू काळातील वाक्य आहे. चालू वर्तमान काळामध्ये एम हे सहाय्यकारी क्रियापद आणि मूळ क्रियापदाला I N G Pratyaya. I am learning. मी ऐकत आहे, मी ला आय, आहेला एम, ऐकणे. याला I S T E N, listen म्हणजे ऐकणे हे मूळ क्रियापद. पण इथं क्रिया चालू असल्यामुळं एम हे सहाय्यकारी क्रियापद आल्यामुळं मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. I am listening, I am learning, I am listening. मी निघत आहे. त नंतर आहे चालू वर्तमान काळ. मी स्वयंपाक करत आहे. करण्याची क्रिया सध्या माझी चालू आहे. मी ला आय, आहे ला एम, निघणे L E A V E, leave म्हणजे निघणे हे मूळ क्रियापद आहे. पण इथं चालू काळातील वाक्य असल्यामुळं मूळ क्रियापदाच्या शेवटी ई आहे, ई चा लोप होतो आणि इथं I N G प्रत्यय येतो. I am leaving, मी निघत आहे. I am leaving. मी स्वयंपाक करत आहे. मी ला आय, आहे ला एम, स्वयंपाक करणे. C double O K cook म्हणजे स्वयंपाक करणे, स्वयंपाक करणे. C double O K cook. पण इथं चालू काळातील वाक्य असल्यामुळं मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. करण्याची क्रिया चालू असेल तर I N G प्रत्यय येणार. I am leaving, I am cooking. मी विचारत आहे. मी ला आय, आहे ला एम, विचारणे. ए एस के आस्क म्हणजे विचारणे हे मूळ क्रियापद आहे. पण विचारत सध्या क्रिया चालू आहे म्हणून इथं I N G प्रत्यय लागणार. I am asking, I am asking. मी मोजत आहे. मी ला आय, आहे ला एम, मोजणे. C O U N T count म्हणजे मोजणे. C O U N T I N G, I N G काय आलेला आहे? हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. वर्तमान काळातील आहे साठी एम आलेला आहे, मग मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. I am counting, I am asking, I am counting. मी खरं सांगत आहे. मी ला आय, आहे ला एम, सांगतला telling, T E double L tell म्हणजे सांगणे हे मूळ क्रियापद आहे. इथं चालू काळातील वाक्य असल्यामुळं मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. I am telling the truth, T R U T H truth म्हणजे खरं. नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन आणि नंबर चार. एक, चार, तीन, दोन याप्रमाणे घ्यायचे. एक नंबरला कर्ता, कर्त्यानंतर क्रियापद. बघा एक आणि चार, त्यानंतर उलट क्रमाने यायचे. नंबर तीन, नंबर दोन. क्रम तीन असले तर एक तीन दोन आणि चार असले तर एक चार तीन दोन. मी माझं काम करत आहे. मी ला आय, आहे ला एम, डीओ do म्हणजे करणे हे मूळ क्रियापद आहे. डीओ do म्हणजे करणे, पण इथं करत करण्याची क्रिया चालू आहे म्हणजे मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. I am doing माझं काम, माझी आई, माझे वडील, माझी शाळा हे जोडून घ्यायचं असतंय. माझं काम, माझला माय, कामला work, W O R K work म्हणजे काम. I am doing my work. I am telling the truth. I am doing my work. मी आईला सांगत आहे. मीला आय, आहेला एम, सांगण्याची क्रिया चालू आहे. टी ई डब्ल्यू टेल हे मूळ क्रियापद आहे. सांगण्याची क्रिया चालू असल्यामुळे I N G प्रत्यय येणार आहे. एम आलं तर I N G प्रत्यय येतो. I am telling mom. मी आता घरी जात आहे. मीला आय, आहेला एम, जीओ गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. जाण्याची क्रिया चालू आहे म्हणून I N G प्रत्यय येणार. I I am going घरी, घरीला होम आणि आताला now, N O W now म्हणजे आता. I am going home now. मी खाली जात आहे. मीला आय, आहेला एम, जातला going, G O I N G going, खालीला below, B E L O W below म्हणजे खाली. I am going below. I am telling mom. I am telling mom. I am going home now. I am going home now. I am going below. काय करत आहेस? काय करत, सध्या तू काय करत आहे? करण्याची क्रिया तुझी काय चालू आहे? क्रिया चालू आहे म्हणजे हे चालू वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक वाक्य कोणत्याही काळातील असलं तरी देखील एक नंबरला काय येणार आहे? एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येणार आहे. या वाक्यामध्ये काय प्रश्नार्थक शब्द आहे? एक नंबरला येणार आहे. कायला what, W H A T what, प्रश्नार्थक शब्द, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद. एक नंबरला प्रश्नार्थक शब्द, दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद कोठे असतो? तर या वाक्याच्या शेवटी. आहेसला तू काय करत आहेस? काय करत आहेस म्हणजे मी समोरच्याला विचारत आहे, तू काय करत आहेस म्हणजे यू येणार आहे. यू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. What are you, तू काय करत आहेस असं लिहिलं तर चालतंय. What are you करणे, डीओ do म्हणजे करणे हे मूळ क्रियापद आहे. हे चालू काळातील वाक्य असल्यामुळं I N G प्रत्यय लागणार आहे. हे प्रश्नार्थक वाक्य आहे. What are you doing, what are you doing प्रश्न झाल्यानंतर सगळे उत्तरे मी अगोदर मी सांगितलं बघा, तुम्ही काय करत असाल, आंघोळ करत असाल, दात घासत असाल, जात असाल, येत असाल, सगळी वाक्य मी तुम्हाला लिहून दिलेली आहे. आता पहा, चालू वर्तमान काळामध्ये कोणत्या कर्त्यासाठी कोणते सहाय्यकारी क्रियापद वापरतात. हे कर्ता I, we, you, you, they, he, she, it या कर्त्यासाठी, आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद, वी या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, यू कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, यू कर्त्यासाठी यू म्हणजे तू, यू म्हणजे तुम्ही, दे या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, ही या कर्त्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद, शी साठी is, it साठी इज आणि नावासाठी मुलगा असेल, मुलगी असेल, आई, वडील, भाऊ, बहीण म्हणजे रमेश, राकेश, सपना, म्हणजे मुलींची नावे जर असतील, नेम नाम कोणाचं का असेल, एक मुलगा असेल, मुलगी असेल, पण इज येणार. ब्रदर, सिस्टर, मदर, फादर ह्यांच्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद. म्हणजे हे चालू वर्तमान काळामध्ये येणार आहे. चालू वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी एम आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. एम आलं I N G Pratyaya, R आलं I N G प्रत्यय. आणि बघा we, you, you, दे या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद आणि एकवचनी कर्त्यासाठी एकवचनी कर्ता तर इज हे सहाय्यकारी क्रियापद आणि फक्त आय साठी एम. I is कधीही म्हणायचं नाही आणि ही एम कधीही म्हणायचं नाही. I am, we are, you are, you are, you, they are, he is, she is, it is, name. म्हणजे Ramesh is, Maya is, Mamta is.